हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. मी प्रियंका तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आशा करते की तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. तर तुम्हाला आता दिसतंय इथे माझं काहीतरी काम वगैरे चालू आहे. तर हो, घरामध्ये काही काम काढले आम्ही पेंटचं. तर आता त्याचीच भराभरी वगैरे चालू आहे. जे की माझं हे सगळं टी व्ही टी व्ही युनिटचं वगैरे जे काही सामान आहे, डेकॉरचे पीस वगैरे किंवा बुक्स वगैरे शेल्फमधले, तर ते सगळं काढायचं काम चालू आहे. कारण म्हटलं की पुन्हा पेंट करायचं म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे पडतात, कुठे फुटू शकतात किंवा काय होऊ शकतं. तर त्याच्यामुळे मी हे सगळं सामान वगैरे भरून घेतलं होतं. खूप दिवसापासून चाललेलं की पेंट करायचंय करायचंय, पण त्याला काही मुहूर्त येत नव्हता, तसा टाईम वगैरे सगळा मॅनेज होत नव्हता. तर आता आम्हाला टाईम पण आहे आमच्याकडे, म्हणजे टाईम आहे असं नाही, आता आपले गुरुवारचे मार्गशीर्ष महिन्यातला जो लास्टचा गुरुवार आहे उद्यापनाचा, तर तो सुद्धा आहे. ॲक्च्युली आम्ही त्याच्यानंतरच करणार होतो, पण जे आम्ही पेंटर हायर केलेत तर ते बोलले की दोन तीन दिवसात पण होऊन जाऊ शकतं, म्हणजे कंप्लीट करू शकतो आम्ही. तर म्हटलं ठीक आहे, होत असेल तर आपण करूनच घेऊया, म्हणजे उद्यापनाच्या दिवशी पण असं मस्त फ्रेश वाटेल आपल्याला, पण जरा मस्त वाटतं पूजा वगैरे करायला. बघा ना, बाकीच्या वेळी आपल्याला किती कंटाळा येतो अशी कामं वगैरे करायला, अशी भराभरीची वगैरे किंवा काय, पण जेव्हा आपल्या मनाच्या काही गोष्टी होत असतात ना घरामध्ये, काही असं सजावटीच्या गोष्टी होत असतात ज्याने आपल्याला फ्रेश वाटेल, मस्त वाटेल, तर त्यावेळेस आपण किती उत्साहाने कामं करत असतो. तसंच माझ्या बाबतीत पण आहे. आपण अशा गोष्टींचा सुद्धा आनंद आपल्याला होत असतो की चला आता काहीतरी आपल्या घरामध्ये नवीन होणार आहे. आणि ॲज अ हाऊसवाईफ वगैरे आपल्या खूप इच्छा असतात, अपेक्षा असतात आपल्या घराबद्दल. खूप स्वप्न बघून ठेवलेली असतात की आपलं घर आपण असं सजवूया, तसं सजवूया. अशी अशी प्रत्येकाची, प्रत्येक गृहिणीची ही स्वप्न असतात. तसं तर आपल्या घरामध्ये काही ना काही काम चालूच असतं, काही ना काही आपल्या डोक्यामध्ये शिजतच असतं की आपण हे इकडे ठेवूया, ते तिकडे ठेवूया, हे असं करूया, ते तसं करूया. आपल्या आपलं डोकं काही शांत नसतं. अशी प्रत्येक असं प्रत्येक गृहिणीच्या बाबतीत होत असेल मला असं वाटतंय, जसं माझ्या बाबतीत आहे. कारण माझ्या डोक्यात सुद्धा तेच चालू असतं की ही गोष्ट तिथे ठेवली तर कशी वाटेल, ती गोष्ट इथे ठेवली तर कशी वाटेल. आता सध्या पण मी त्याच मनस्थितीत आहे की कोणता पेंट कुठे देऊ, कोणता कलर कुठे चांगला वाटेल, काय वाटेल, असं सध्या मी कन्फ्युजनमध्ये आहे. अजून कलर वगैरे आमचे होत आहेत फिक्स, असं सगळं चालू आहे. तर हे सगळं सामान मी पिशवीमध्ये वगैरे भरून ठेवतीये, कारण मला याच्यावर काही कलर वगैरे काही सांडेल किंवा काही याची भीती आहे. पुन्हा ते घासाघास वगैरे असं काही होण्यापेक्षा मी हे सगळं एका पिशवीमध्ये भरून ठेवेन, जेणेकरून फक्त धुवून पुन्हा किंवा पुसून वगैरे पण आपण ठेवू शकतो त्याच्यामुळे.
ज्यावेळी आपल्याला कोणाच्या हेल्पची गरज असते ना, नेमकं त्या दिवशी कोणीच नसतं घरामध्ये. तसंच आज माझ्या बाबतीत झालंय. आज स्मितसुद्धा स्कूलमध्येच गेलाय आणि आहोसुद्धा ऑफिसला गेलेत, कारण त्यांना काय वर्क फ्रॉम होम वगैरे भेटणार नव्हतं. आणि म्हटलं ठीक आहे चला मी एकटी मॅनेज करून घेईन. आणि असं सोफा वगैरे सगळं झाकून घेतलं, कारण मला तो काही घाण वगैरे करायचा नाहीये. किती आपण अशा गोष्टी झाकून वगैरे काही ठेवल्या ना तरी कुठे ना कुठे ते घाण होतच असतं. पण जास्त घाण होण्यापेक्षा असं काही झाकून वगैरे ठेवलं तर थोडं कमी घाण होईल. त्याच्यामुळे मी असं बेडशीट्स किंवा जे पण काही माझ्याकडे आहे चादरी वगैरे, तर त्यानेच ह्या सगळ्या गोष्टी झाकून वगैरे ठेवल्यात, जेणेकरून मला नंतर कमी त्रास होईल ह्या सगळ्या गोष्टी साफ करायचा. आता घरात कलर करायचं म्हटल्यावर किती पसारा असतो, किती कामं असतात आपल्या मागे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ते काय मी वेगळं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि सगळं मीच आहे करायला, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्यात. आणि कदाचित व्हिडिओसुद्धा एक दोन तीन दिवस वगैरे मागे पुढे किंवा येऊ पण ये येणारसुद्धा नाहीत. तर आता जसं मला टाईम भेटेल, कारण ही सगळी साफसफाई वगैरे सगळं मलाच करायचं आहे. कारण आपण बाहेरून जरी एखादी लेडीज किंवा मेड जरी असेल तरी आपल्या मनासारख्या गोष्टी नाही होत असं मला वाटतं. जशी आपल्याला क्लिनिंग पाहिजे, जशा गोष्टी ठेवायला पाहिजे तशा नाही होत. पण ठीक आहे, बघेन मी, जेवढं माझ्याच्याने जेवढं करता येईल तेवढं मीच करणार आहे. जर मला असं नाहीच वाटलं तर मी कोणाला तरी हाताखाली वगैरे घेईन कामासाठी. नाहीच ना मला असं वाटलं की मी हे सगळं एकटी करू शकते तर मी एकटीच सगळं हँडल करणार आहे. त्यासाठी असं मला वाटत तर नाही, कारण त्या लोकांनी खूप कमी पसारा, खूप कमी घाण केली आहे. कारण ना त्यांनी खूप जपून जपून सगळ्या गोष्टी केल्या, झाकून वगैरे. कारण याच्या आधीसुद्धा आम्ही कलर जेव्हा केला तर तेव्हासुद्धा ना खूप म्हणजे खूप घाण वगैरे झाली होती. खूप आम्हाला साफसफाई वगैरे करायची गरज पडलेली. पण आता यावेळी मला असं वाटत नाही की जास्त साफसफाईची गरज आहे, कारण त्यांनी खूप कमी प्रमाणात जो पसारा वगैरे आहे किंवा घाण वगैरे आहे तर ती केली आहे. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की मी एकटी पण मॅनेज करू शकते ह्या गोष्टी. आणि मला असं वाटतं की एकटं मॅनेज करता येईल तर का नको आपण एकटं करायला.
कालचा व्हिडिओ मला पूर्ण नाही करता आला, सो आता आज मी पूर्ण करते, कारण काल खूप सगळा पसारा काढला होता, काढायचा होता, भरपूर कामं वगैरे होती. तर कालच्या काल त्यांनी बऱ्यापैकी काम पूर्ण केलं आहे, कारण मी त्यांना सांगितलं होतं की मला अर्जंट पाहिजे. अर्जंट म्हणजे आमचं असं ठरलेलं आहे की एकतर मार्गशीर्ष महिन्याच्या नंतर करूया, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार गेल्याच्या नंतर करूया, कारण माझं उद्यापन पण आहे. पण ते लोक बोलले की म्हणजे जे पेंटर्स वगैरे आहे आम्ही जे हायर केलेत, तर ते बोलले की दोन तीन दिवसात तुमचं होऊन जाईल, जास्त काही लागणार नाही, कारण आमच्या वॉल्स वगैरे काही जास्त घाण नव्हत्या, काय नव्हतं.
फक्त कलर वगैरे जे काय आहे ते चेंज करायचे होते ते. तर मग ते बोलले की दोन तीन दिवसामध्ये होऊन जाईल. तर ह्यांचं म्हणणं होतं की जर दोन तीन दिवसामध्ये होणारच आहे तर मग आपण करून घेऊयात. तर कालच्या काल त्यांनी बऱ्यापैकी काम पूर्ण केले. म्हणजे इथून मागे पण आम्ही कलर वगैरे केला आहे, तर त्याच्या मानाने म्हणजे एका दिवसात एवढं काम होईल मला असं वाटलं नव्हतं. पण काल त्यां काल त्यांनी इतकं काम पूर्ण केलं ना की आज आत्ता फक्त कलर करायचं बाकी ठेवलं आहे त्यांनी. बाकी सगळं झालं आहे त्यांचं, जे प्रायमर वगैरे लावायचं असं जे काय आहे ते, तर ते सगळं झालं आहे. आणि कलर आणायचा बाकी आहे. काल रात्रीसुद्धा आम्ही कलर आणायला गेलो होतो, पण शॉप बंद झाले तोपर्यंत आम्ही जाईपर्यंत. त्याच्यामुळे आता आत्ता कलर करायला सॉरी आत्ता <laughs> कलर आणायला जायचं आहेत आम्हाला. आणि आम्ही असं कॉन्ट्रॅक्ट वगैरे नाही दिलेलं कोणाला, आम्ही फक्त जे पेंटर्स असतात तर ते हायर केलेत आणि बाकीचं जे काय आहे ते आम्ही आणून देतो त्यांना जसं पाहिजे तसं, जे काही सामान वगैरे असेल त्यांचं ते आम्ही आणून. तर हे झालं आता पेंटिंगचं आपलं. आता बघूया हे कधी पूर्ण होतंय कधी नाही. माझं असं आहे की उद्यापन आहे गुरुवारी आपलं, तर त्याच्या आधीच व्हावं असं माझं चाललंय. तर आता मला दोन दिवस साफसफाईला वगैरे पण लागतील त्याच्यानंतर जेव्हा कलर वगैरे होईल आणि वॉलपेपर वगैरे पण लावायचं. आता वॉलपेपर मी थोडं पेंडिंग ठेवलं आहे, म्हणजे सॅटर्डेला वगैरे जेव्हा आम्हाला टाईम भेटेल तेव्हाच आम्ही वॉलपेपर चूज करायला जाऊ, मग ते येणार आणि मग लावणार असं. त्याच्यामुळे गुरुवारच्या उद्यापनाला काय माझा वॉलपेपर पण काय लागणार नाही आहे, नंतरच लागणार आहे. ते ठीक आहे, ते काय प्रायमर लावून ती वॉल तशीच सोडून देणार आहेत, ते कलर वगैरे काही करणार नाही आहेत. तर हे असं सगळं आहे. बाकी मी तुम्हाला दाखवेनच नंतर कलर वगैरे कसा झाला आहे, काय कोणता कलर दिला आहे, कोणते शेड चूज केलेत वगैरे. मी खूप यावेळेस लाईट कलर चूज केलेत. फक्त दोनच वॉल असे आहेत की जिथे थोडे डार्क शेड घेतलेत मी, बाकी सगळीकडे लाईट कलर ठेवला आहे. ठीक आहे, चला असं ही कामं काही होत राहतील. आणि राहिला प्रश्न, मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. पहिलं होतं प्रिया बोराडे व्लॉग्स आणि आत्ता केलं आहे Priyanka Dinesh Vlog असं केलं आहे. तर त्याचं कारण हे की हा यूट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे जिथे आपल्याला एक कोणाची सपोर्टची गरज असते, आधाराची गरज असते. कोणी सपोर्ट केलं ना तर खूप फायदेशीर असतं, म्हणजे खूप मेंटली आपल्याला बरं पडतं ते. विदाऊट कोणाच्या सपोर्ट मला असं वाटत नाही की आपण ही गोष्ट करू शकतो यूट्यूबसारखी. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात जास्त सपोर्ट मला माझ्या मिस्टरांचा आहे आणि खूप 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 हेल्प करतात मला ते ह्या गोष्टींमध्ये. आणि खूप मा माझी तर मेहनत आहेच, पण जास्त आपल्याला सपोर्टची, मेंटली सपोर्टची जी गरज असते ना तर ती मला त्यांच्याकडून मिळते. जो पण काही सपोर्ट आहे तर तो त्यांच्याकडून मिळतो मला. काही कामं वगैरे बाकी असतील माझी, कधी व्हिडिओ एडिट करायचा राहिला असेल किंवा मग काही असतं आपल्या व्हिडिओचं वगैरे, तर मला ते स्वतःहून बोलतात की तू ते कर, मी करतो घरात किंवा मी हेल्प करतो, मग जेणेकरून तुला व्हिडिओसाठी टाईम मिळेल. पण असं कॉन्ट्रीब्यूट करतात अशा काही गोष्टी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडं म्हणजे खूप मोठा भाग आहे माझ्या आयुष्यातला हा, कारण हे खूप मोठं डिसिजन होतं माझ्यासाठी की यूट्यूब चालू करायचं आणि त्याच्यामध्ये मला आहोंनी खूप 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 म्हणजे खूप सपोर्ट केला आहे. आणि माझं असं मला असं वाटलं की मग माझ्या चॅनलमध्ये सुद्धा मी त्यांचं नाव इन्क्लूड करू आणि म्हणून मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. बस असं वेगळं असं काही रिझन नाही आहे त्याच्यासाठी, बस एवढंच रिझन आहे की मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. आणि इंस्टाग्राम पेज पण चालू केलं आहे, मी ओपन केलं आहे, ज्याचं पण नाव आहे प्रियंका दिनेश व्लॉग. तर Priyanka underscore Dinesh underscore vlog असं आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे इंस्टाग्रामची, तुम्ही तिथेही जाऊन फॉलो करा, सपोर्ट करा. जसा इथे सपोर्ट करताय तर तिथे पण असाच सपोर्ट करा. आणि ह्या चॅनललासुद्धा आपल्या लाईक करा, शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कॉमेंट पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज प्लीज, तुमच्या ह्या सपोर्टची खूप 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 गरज आहे आम्हाला. तर चला, हे असं सगळं आहे. तर आता हे सगळं काम वगैरे झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन की कसं काय झालं आहे वगैरे. खूप छोटे छोटे बदल होणार आहेत घरामध्ये ठरवल्याप्रमाणे, मी मी जसं ठरवलं आहे तसं. आणि आपल्याला एक वेगळाच आनंद असतो. आता हा सगळा पसारा आहे, पण तो पसारा असण्यामागचा पण एक वेगळाच आनंद आहे की आपल्या घरामध्ये असं काही चेंज होणार आहे. तर चला, येस, बाकी काही नाही, मग आता इथेच व्हिडिओ एंड करते. आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तिथे सुद्धा माझ्या काही शॉर्ट्स वगैरे आहेत किंवा कधी कधी जे आपले बी टी एस वगैरे असतात, म्हणजे कॅमेरा मागच्या पण गोष्टी काही असतात, तर तिथे सुद्धा मी त्या शेअर करेन किंवा मग वेगळ्या काही गोष्टी असतील तर तिथे मी त्या शेअर करेन. रील्स असतील तर तिथे सुद्धा त्या शेअर करेन. तर तिथे सुद्धा असंच तिथे सुद्धा असंच सपोर्ट करा, फॉलो करा. तर चला आता इथेच व्हिडिओ एंड करते, कारण ते लोक आता येणार आहेत आणि सकाळी वाजलेत नऊ आणि आता ते आणि डॉट डॉट टायमिंगला येतात ते, त्याच्यामुळे आता मला बाकीचे पण सगळी कामं आहेत. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते मी. आनंदी राहा, खुश राहा, हसत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. बाय.